नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा युनिट 2ला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की काही इसम नाशिक शहरातील पाथर्डी फाटा येथील वासननगर मनपा गार्डन इथं चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितले असता त्यांनी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, शंकर काळे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे आदींना सदर बातमीची खात्री करण्याचे आदेश दिले. त्यानुसार खात्री केली असता वासननगर मनपा गार्डनच्या बाहेर दोन इसम स्प्लेंडर प्रो मोटरसायकल विक्रीकरता आलेले दिसले. त्यांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नाव पत्ता विचारला असता सखाराम ज्ञानेश्वर मस्के वय 28 वर्ष राहणार पाथर्डी फाटा, दत्ता गणपत नखाते वय 34 वर्ष राहणार इंदिरानगर नाशिक असं समजून आलंय. त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या मोटरसायकलची खात्री केली असता सदरची मोटरसायकल त्यांनी शुभम पार्क सिडको नाशिक या परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल झाला असल्यानं त्यांना पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार विशाल पाटील, शंकर काळे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे आदींनी केले आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.